गाठ सुटू दे ग देवा, गाठ सुटू दे. नमस्कार मित्रांनो, राम राम. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सुंदर असाल, हाय ना? लाईव्ह आला आपण. आणि कसे आहात?
बस लाईव्ह चालू आहे.
थंबनेल वरून समजलं असेल की मी आज हम बात किस पे करने वाले हैं, तो ठीक है. काकाजी भेटले?
नाही ना.
नाही भेटले. सो दोस्तों, अभी इस चैनल पे तो हम अक्सर लाइव आते नहीं है, पहली बात तो। काफी दिन बाद हम आए इस चैनल पे लाइव। इस पे एक कारण, रीजन ये है कि चैनल काफी समय से डेड पड़ा हुआ है, तो इसको हम सोच रहे हैं कि इस पे ही काम करेंगे या उस पे काम करेंगे पता नहीं। लेकिन ये काम ये हो गई एक बिजनेस वाली बात या धंधे वाली बात, ये अलग रखते हैं। लेकिन जो थंबनेल आपने देखा है, उस थंबनेल पे अगर बात करेंगे तो वो जो थंबनेल मैं काफी सोच के और काफी देर बाद बनाया, क्योंकि मेरे जहन में जब आया कि ये सब चीजें जब देश में चल रही है तो किसी को मतलब कि बुरा क्यों नहीं लग रहा है कि, और ये जो सिस्टम जो काम कर रहा है तो ये कैसे-कैसे लोग काम कर रहे हैं। मैंने जब वो वीडियो देखे, 2-3 वीडियो मेरे सामने आए। पहला वीडियो तो मैंने जैसे देखा ना तो मुझे याद आ गई शोले पिक्चर की। ठीक है, तो मैंने शोले पिक्चर देखा था, मुझे लगा कोई सीन होगा यार शोले पिक्चर का, इस तरीके से कोई फोड़ रहा है, बाहर लोग भाग रहे हैं इस तरीके से। लेकिन जब थोड़ी देर बाद देखा, मतलब कि 10 सेकंड हो गया, 20 सेकंड हो गया, उसके बाद पता चला कि नहीं यार, ये तो कोई Movie का सीन नहीं है, ये लाइव एक्चुअल चल रहा है, ये सीन है। तो तो ये इस पे वीडियो बनाना मुझे ज़रूरी समझा कि इस पे बात करना ज़रूरी समझा. पता नहीं हम क्या कर पाएँगे, क्या नहीं कर पाएँगे, ये नहीं जानता मैं. लेकिन इस पे बात करना बहुत ज़रूरी है. कि जब मैं गढ़चिरौली में रहता था, तब भी बात करता था, आज भी बात कर रहा हूँ और आगे भी बात करूँगा. पता नहीं लास्ट टाइम जब भी मैं बोलता था तो मुझे बोलते थे कि तुम कांग्रेसी हो, ये हो, वो हो. अरे जो भी हो यार, इंसान हूँ पहले सबसे पहले और इस देश का नागरिक हूँ. जब मैंने ये वीडियो देखा तो इंसानियत मर गई क्या ऐसा लगा, क्योंकि इस देश में छत्रपति शिवाजी महाराज ने जब कुछ नाव बनाने के लिए, मतलब कि कुछ बोट बनाने के लिए भी कुछ पेड़ मांगे थे, जिसको पेड़ों की जरूरत पड़ी थी, लकड़ियों की जरूरत पड़ी थी, तो छत्रपति शिवाजी महाराज ने बोला था कि शेतकऱ्याच्या जिवंत कोणत्याच झाडाला हात लावू नका. तर त्यांनी उस समय छत्रपति शिवाजी महाराज ने भी उस समय जो भी मरे हुए पेड़ है, जो भी जले हुए पेड़ है, उस पेड़ को लाए और नाव बनाया और वहां पे वो उनका जो युद्ध के लिए जो चीजें लगती है वो बनाई है. और तुकाराम महाराज ने भी बताया कि ये निसर्ग अगर हम इसको खराब करेंगे तो आगे चल के हमारे लिए वो काफी नुकसानदायक होने वाला है. और यही साले भड़वे लोग इधर आके छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेते हैं और जंगल के जंगल काट रहे हैं. हो, हो, हो. तर छत्रपती शिवाजी महाराज त्यासोबतच तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही जंगल वाचवा, निसर्ग वाचवा आणि हे भडवी लोकं आज जंगलच्या मागं अशी तुटून पडली आहेत, अशी तुटून पडली आहेत की काहीही करायचं असलं की जंगल तोडलं म्हणजे तोडणं म्हणजे फिक्स म्हणजे फिक्स आहे. तपोवन जसं आता मागच्या वेळेला पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तपोवनच्या मागं कशा पद्धतीने म्युनिसिपल कॉर्पोरेशन त्या ठिकाणी लागून पडलं की तोडायचं म्हणजे तोडायचं. आता सध्या तरी स्टे आलंय, पण त्याच्या मागची जी काही संकट आहेत ती गेली नाहीत. कधी तुटेल तर ते तपोवन आणि कधी त्याच्यावरती संकट येईल नाही सांगता येत. सयाजी शिंदेने खूप चांगला पुढाकार घेतला, यासारखी वेगवेगळी नेत्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. आता <laughs> मी मागच्या वेळेला एकदा बोललो होतो की बा त्या माणसावरती, तर मला <chuckles> काय काय कमेंट होते माहिती आहे सगळ्यांना. तुम्ही जे कमेंट वाचले असाल तर बुडा काय कोणत्या वेळेला उभा होते तुम्हाला माहिती आहे अण्णा हजारे, ठीक आहे. त्याला बोलण्याची काही गरज नाहीये. आता अण्णा हजारे अरे बोलायला काय जाते यार, तुला कोण येऊन तिथं काठी घेऊन ये म्हणते ना, झोडप्यानं मार म्हणते तुला, कोण पकडून ने म्हणते तुला. अरे कमसे कम तोंडानं बोल ना बुड्या, तुला बुड्या बोलता नाही येत का? चार शब्द तर बोलता नाही येत का? अरे तुझं काहीतरी महत्व आहे, तुझ्या बोलण्याला काहीतरी महत्व असल्यामुळे तुला तुझ्याकडून बोलण्याची अपेक्षा करता ही महाराष्ट्रातली जनता. जर का तू बोलत नसशील तर कुठंतरी हे चुकीचं आहे, बोललं पाहिजे. तर अण्णा हजारेकडून ही अपेक्षा आहे की बा त्या व्यक्तीनं बोलावं, कारण की त्या व्यक्तीचं काहीतरी महत्व राहत आहे, त्या व्यक्तीचं एक नेतृत्व देशामध्ये नेतृत्व आहे, तर त्यांना बोललं पाहिजे. आणि तपोवन हा वाचलं पाहिजे, कारण की तप आणि वन याचा खूप मोठा संगम आहे. जर का तिथं तपस्या करायची असेल तर वनाचं अत्यंत असणं महत्वाचं आहे आणि त्या ठिकाणी जर का तपोवनमध्ये वन जर का नसेल तर तप कसल्या पद्धतीचा होईल, हा एक महत्वाचा भाग आहे. मी जे व्हिडिओ पाहिलो मित्रांनो, तर त्यावेळेस अंगावरती काटे काटे उभे झाले. हे बघताय तर खूप अचंबित करणारे व्हिडिओ होते. हे बघताय, हे जो व्हिडिओ आहे हा बघा ना, किती त्या तिथल्या आदिवासी लोकांवरती हा अत्याचार केला जातोय. हा छत्तीसगड मधील एका अदानीला दिलेली मायनिंग आहे आणि त्या मायनिंग वरती तो जल, जंगल, जमीन वाचवण्यासाठी तिथला आदिवासी वर्ग सुरुवातीपासून भांडत आहे. तिथून सुरुवातीपासून तुम्हाला काय नाही सोनं मागत त्यांनी, ना कोणी कधी खायला मागितलं, ना आदिवासी कुठल्याच माणसानं, आदिवासी कुठल्याच प्रवर्गातील लोकांनी कधीच नाही मागितलं का आम्हाला खायला द्या की सोनं द्या की ताटल्या द्या, घरं द्या, कधीच नाही मागितलं. फक्त त्यांनी 3च गोष्टी मागितल्या, जल, जंगल आणि जमीन. ह्या तीनच गोष्टी त्यांना त्यांच्या राहू द्या ना, कशाला तुम्ही तिथं जाऊन इंटरफिअर करताय. त्यांच्या जर का तुम्ही ह्या हिसकावून घेत असाल तर तो अग्रेसिव्ह होणार आहे आणि मग तो हत्यार उचलेल, कुऱ्हाडी उचलेल, फावडे उचलेल. मग म्हणताय तुम्ही का नक्सल बनलीत ते लोक. ती नक्सल नाही आहेत, ती नक्सल नाही आहेत, तर ती आपल्या हक्कासाठी भांडतायत, तर ती आपल्या जगण्यासाठी भांडतायत. कारण ती त्यांची लेकरं उद्या काय खाणार काय आहेत, त्यांचं आयुष्य त्या जंगलावरती आहे, त्यांचं झाडांवरती त्यांचं आयुष्य आहे आणि ते जर का नसेल तर मग ते खाणार काय? त्यांच्या जंगलामधला तेंदूपत्ता आहे, हिरडा आहे, बेहडा आहे, रिठा आहे, कवठा आहे, बेल आहे, टेटू आहे, महुआ आहे, त्यासोबतच टिंबरा आहे, वेगवेगळ्या पद्धतीची जी फळं आहेत ती जमा करून की ती गोळा करून ती तिथला आदिवासी वर्ग त्या ठिकाणी आपलं उदरनिर्वाह करतो आणि त्याचा तुम्ही जंगल खाता यार, नेताय. आता काय काय बोलत होते की ते भांडताना की बा हा जंगल फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आहे. माझं तर मत आहे की हा डिपार्टमेंटचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा जंगलच नाही, आदिवासींचा जंगल आहे. अरे गेल्या कितीच्यापासून 1800 मध्ये तुमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट आलं, त्याच्याही आधीपासून तिथं आदिवासी राहत आहे. मग अगोदर जर का आदिवासी राहत आहे तर जंगल कोणाचं झालं? जो आधी राहत आहे त्याचं जंगल झालं ना. मग जर का आधीपासून जर का आदिवासी राहत आहे, जंगलामध्ये आदिवासी राहत आहे, जंगल त्यांचं झालं. तुम्ही नंतर आले फॉरेस्ट डिपार्टमेंट की आमचं जंगल आलंय, आमचं जंगल बनवलंय, तुमचं काहीतरी बसून चार खोलीमध्ये कागद बनवले, नेऊन दिले की तिथं आमचं जंगल आहे, आम्ही हे पब्लिक प्रॉपर्टी आहे. असं नाही होत ना, नाही का? तर आणि केंद्र सरकार सुद्धा तिकडे पोंगाडेंग्या सांगायचे आणि इकडं आदिवासींचं वरती अन्याय करायचा. आता हे बघा ना, पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 दिवसाआधीच बिरसा मुंडाची जयंती साजरी केली. वीर बिरसा मुंडाची जयंती साजरी केली. वीर बिरसा मुंडा कशासाठी भांडत होता हो? कशासाठी भांडत होता? जल, जंगल आणि जमीन या तीनच गोष्टीसाठी भांडला तो. आयुष्यभर त्यानं स्वतःचं प्राण त्यांना आहुती देऊन दिली या तीनच गोष्टीसाठी, जल, जंगल, जमीनसाठी. आणि आज तुम्ही त्याची जयंती एकीकडे साजरं करताय आणि दुसरीकडे त्यांच्याच लोकांना त्यांच्या बांबून फोकताय, त्यांच्यावरती अश्रूच्या धुरकांड्या काय सोडताय, बारूद काय फोडताय, बम काय फोडताय, लाठीनं काय मारताय, त्यांच्यावरती त्यांचे घरं काय पाडताय, काय काय करताय दुनियाभराचे. खरंच कुठेतरी हे योग्य नाही आहे. वीर बाबूराव शेडमाके यांनी काय केलंय, कशासाठी केलंय? आणि यांच्या एकीकडे जयंत्या साजऱ्या करायच्या आणि तिकडं RSSचा अजेंडा चालवायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे कुठेतरी याला विराम आलं पाहिजे. त्याशिवाय देशाचा किंवा इथल्या सामान्य जनतेचा एक विकास होऊ शकणार नाही. विकासच्या नावाखाली झाडं कापायची, इथली जंगलं कापायची आणि त्यानंतर आम्ही 14,000 लावतो, 10,000 झाडं लावतो. अरे तुम्ही ढुंगणात लावा, त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, कुठेही नेऊन लावा तुम्ही, पण पहिल्यांदा लावा, ते सांगा आणि त्यानंतर म्हणा की बाबा आम्ही हे 15,000 झाडं लावलो तर आम्हाला आता 5,000 कापू द्या. पहिलं लावा ना, 10 वर्ष जगवा त्यांना, त्यानंतर सांगा. असेच नका सांगू. नाहीतर काय 33 कोटी तुम्ही झाड, 33 लाख तुम्ही झाडं लावले आणि कुठे आहेत त्याच्यातली एक तरी झाड जिवंत आहे का? 33 झाडं तरी जिवंत आहेत का? आणि तो एक काय त्याचं नाव बिनबुडाचं ते गणपती बेट कुठून आणलाय का ते नेपाळी सायचं नाव ते नितेश राणे. त्या नितेश राणेला काय बुद्धीच आहे की नाही का माहिती नाही. आटला उठ सूट काही उटपटांग बोलत बसते. बकऱ्याचा आणि कुठेतरी जंगलाचा संबंध आहे का? बकऱ्याला काय बिलगत नाही, याला काय बिलगत नाही, त्याला काय बिलगत नाही. आणि बोलतोय की त्याला मंत्री तरी कसं बनवलंय की माहिती नाही. एक दिवस नको बाबा त्याला मुख्य नको नको रे बाबा, असं काही बनवा नको, नाहीतर तो भाजून खाल्ल्याशिवाय राहत नाही महाराष्ट्राले. त्याला जर का तिकडे एखादं कॅबिनेट तिकडं केंद्रीय मंत्री घेतं. आणि जंगल कापण्यासाठी इकडं हिंदू धर्माचं नाव घ्यायचं, तिकडे हिंदू धर्मासाठी बोबो करायचं आणि दुसरीकडे इकडे झाडं कापायची, इकडे वडाची झाडं कापायची, पिंपळाची झाडं कापायची. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जरासा बुद्धी घे तुझी. ज्यावेळेस देव अक्कल वाटत होता तेव्हा नितेश राणे कुठे गेला होतास तू? तर थोडीशी बुद्धी घे, नाहीतर ये आमच्याकडे, आम्ही देतो थोडी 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 तुला चाराने भाग काढू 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 काढू, नाही का, म्हणजे येईल जराशी. अरे बाबा, झाडाचा संबंध आणि बकऱ्याचा संबंध कुठेही येत नाही. ठीक आहे. देव कधीच बोलला नाही की झाडं कापा, ठीक आहे, आणि झाडं कापून माझ्यासाठी एखादं मंदिर उभं करा किंवा माझ्यासाठी एखादं तपस्या बनवण्यासाठी तिथं एखादं काहीतरी बनवा, असं कधीच देव बोलला नाही. हे तुमची होय, तुमचं इथे उगाच कुठं नाही, तुम्हाला फक्त काही नाही. आणि हा सर्रास तरी मला वाटते ना, आता कुणाला काय वाटेल कुणाला काय नाही नाही माहिती, कोण वेगवेगळे तर्क लावत बसतील, पण जिथपर्यंत माझा तर्क आहे ना, याच्यात काय आहे की साधुग्राम कापायचं, त्याच्यातला जंगल हा उठवायचा, 1700 झाडं कापली म्हणजे तेवढा परिसर हा मोकळा झाला. ठीक आहे, बनवल्या जाईल. साधुग्राम बनवल्यानंतर त्या ठिकाणी कुंभमेळा भरेल. कुंभमेळा भरल्यानंतर आता झाडं तर कापल्या गेली, तिचा जो भाग आहे तो तर मोकळा झाला. मग तो तेवढा जंगलाचा भाग कुठल्या तरी एखाद्या उद्योगपतीच्या नरड्यात असं ओतून द्यायचं, आहे की नाही, आणि मग तो गल्लोरा खात बसायचं. हीच एक स्ट्रॅटेजी आहे याच्यामध्ये, दुसरी काहीही नाही आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटते नक्की तेवढं सांगा. आणि आपली व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.